उत्तर भारताचे प्रवेशद्वार आणि मध्य रेल्वेच्या भुसावळ विभागातील महत्त्वाचे जंक्शन म्हणून मनमाड रेल्वे स्थानकाची ओळख आहे. मात्र या मार्च महिन्याच्या अखेरच्या सप्ताहातच रेल्वे स्थानकात पिण्याचे पाणी उपलब्ध होत नसल्याने स्थानकातील नळ हे कोरडे टाक पडले असून प्रवाशांचे हाल होताना दिसून येत आहे. त्यातच स्थानकातील स्वच्छतागृहमध्ये पाण्याची उपलब्ध नसल्याने रेल्वे प्रशासनाकडून स्वच्छतागृहावर बाहेर फलक देखील लावण्यात आले आहे. मनमाड रेल्वे जंक्शन स्थानकात एकशे पन्नासहून अधिक प्रवासी रेल्वे गाड्यांची दररोज ये जा असते. यामुळे स्थानकात प्रवाशांची मोठी वर्दळ नेहमीच पाहावयास मिळते. सध्या उन्हाळ्याचे दिवस सुरू असल्याने प्रवाशी तहानेने व्याकुळ झालेले असतात. यामुळे मनमाड रेल्वे स्थानकांवर रेल्वे गाडी थांबताच प्रवाशांची झुंबड पिण्याच्या पाण्यासाठी वळते. यामुळे स्थानकावर असलेल्या पाणपोई प्रचंड गर्दी दिसून येते. मात्र गेल्या पंधरा दिवसापासून स्थानकात पिण्याची पाण्याची उपलब्धता नसल्याने प्रवाशांना आर्थिक झळ सोसावा लागत आहे. यंदा नाशिक जिल्ह्यासह महाराष्ट्रात अल्प प्रमाणात पडलेला पाऊस, त्यामुळे जिल्ह्यातील धरणांमध्ये पाणी साठा अत्यंत कमी प्रमाणात आहे. यामुळे शहरी भागासह ग्रामीण भागातही पाणी टंचाईचा सामना करावा लागत आहे. अशीच परिस्थिती मनमाड रेल्वे स्थानकावर असून पाणी टंचाईचा फटका प्रवाशांना बसत आहे. मनमाड रेल्वे स्थानकावर सुमारे शंभरहून अधिक गाड्यांना थांबा असल्याने हजारोच्या संख्येने प्रवासी प्रवास करीत असतात. मात्र पाणी टंचाई असल्याने मनमाड स्थानकावर प्रवाशांना पिण्यासाठी पाणी अव्वाच्या सव्वा किंमतीत विकत घ्यावे लागत आहे. मार्च महिन्याच्या अखेरच्या सप्ताहातच पिण्यासाठी पाणी उपलब्ध होत नाही, तर आगामी काळात म्हणजेच येत्या काही महिन्यात दुष्काळ आणि पाणी टंचाई ही राज्यात जिल्ह्यात अति भयानक रूप धारण करणार असून त्याची झळ देशातील कानाकोपऱ्यातून मनमाडला येणाऱ्या प्रवाशांना याचा प्रत्यय आल्याशिवाय राहणार नाही, अशी चर्चा सध्या होताना दिसून येत आहे. देशातील मध्यवर्ती स्थानक म्हणून मनमाड रेल्वे स्थानकाची ओळख आहे. मात्र गेल्या पंधरा दिवसापासून रेल्वे प्रशासनाकडून स्थानकात पाणी सोडत नसल्याने स्थानकातील सर्वच पाणपोईवरील नळ कोरडे ठाक पडले आहे. त्यातच स्थानकातील स्वच्छतागृहामध्ये पाणी उपलब्ध नसल्याने प्रवाशांनी कुठे जावे असा प्रश्न निर्माण झाला आहे. आवाज जनतेचा न्यूज, मुख्य संपादक अनिस शेख, मनमाड.